नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. चला सकाळ झाले, म्हटलं एक छोटासा तुम्हाला घरगुती उपाय दाखवते जो मी करते. रात्री आपण हे आपल्याकडे तुळशीची पानं तर असतातच. ही बघा, माझ्याकडे दोन तीन तुळशी आहेत लावलेल्या, त्याचा मी भरपूर उपयोग करते. ही बघा, तुळशीची पानं आहेत माझ्याकडे आणि ओवा तर असतोच आपल्याकडे. हा बघा, काय करायचं, रात्रीचं ओवा आणि ही तुळशीची पानं अशी भिजत टाकायची. तांब्याचं भांडं असेल ना आपल्याकडे, त्याच्यामध्ये भिजत टाकायची. ओवा टाकला मी आणि तुळशीची पानं सोलून ठेवलीत मी, ही अशी आतमध्ये टाकायची. जवळजवळ चोवीस तास ठेवायची. रात्री जरी किंवा दोन दिवसांनी जरी प्यायला तरी चांगलं आहे, पण मी रात्रीचं भिजत घालते. आता मी उद्यासाठी तयारी करते. नेहमी सकाळी उठलं ना की उपाशीपोटी हे पाणी प्यायचं, खूप मस्त वाटतं. डॉक्टरची औषधीसुद्धा गरज नाही. ते शरीराला खूप चांगलं, आपल्या पोटात दुखणं वगैरे, डायबिटीजवाले त्याच्यासाठी सुद्धा खूप छान आहे. मी ह्या उपाय मी गावी आल्यापासून करायला लागले, कारण मी स्वतःच प्रयत्न करते आपल्या शरीराची काळजी आपण घ्यायची, जे का होईल ते आपण करायचं. डॉक्टरकडे जाण्याचं जास्तीत जास्त प्रयत्न कमी करायचा. का माहिती आहे, डॉक्टरच्या गोळ्यासुद्धा चांगल्या नाहीत. हे कसं आपलं घरगुती आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे असतात ना. ही तुळशीची पानं आणि ओवा मी भिजत टाकलं. आता हे मी असं म्हणजे उद्यासाठी आहे माझ्याकडे. हे बघा, हे असं पाणी तयार होतं. रात्री ठेवलं होतं मी, सकाळी पियाले, अजून हे एवढं आहे. असं आपण रोज प्यायचं. आतमध्ये ओवा असतो, तुळशीची पानं असतात, त्यामुळे छान होतं तयार. हे बघा, घरगुती उपाय आपण स्वतःच करून बघायचा, आपल्या शरीराची काळजी आपण घ्यायची, बरोबर ना. तर हा मी छोटासा एक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण मी स्वतः करते हे, तर म्हटलं आपण सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवूया. तुम्हाला तर माहिती असेल, पण तरी पण मी दाखवलेला तुम्हाला उपचार कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा उपाय तुम्ही नक्की करा, कारण का याच्यातून खरोखर शरीराला खूप म्हणजे फायदा आहे. पोटात दुखणं दुखत असेल किंवा गॅस होतो त्या लोकांसाठी, कोणाला पचनक्रिया बरोबर नसते त्यांच्यासाठी हा उपाय चांगला आहे. कारण मी हे सवय केली, गावी आल्यापासून मी सवय केलेली आहे, तर मला खूप छान वाटतं. मी डॉक्टरकडे जाण्याचा प्रयत्न टाळते, शक्यतो काय होईल ते मी घरीच माझे उपचार करते. असं प्रयत्न करायचा, प्रयत्न ते परमेश्वर, आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण करायचं. ठीक आहे. तर बघा, असं तयार झालेलं पाणी आपण प्यायचं.
एवढा ग्लास भरून प्यायला तरी खूपच छान आहे. सकाळी उठून उपाशी पोटी प्यायचं. बघा हा फरक तुम्हाला नक्की बरं वाटेल याने. आणि कसं वाटलं करून बघा, हा प्रयत्न करून बघा, कारण मी स्वतः करते. कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा माझा व्हिडिओ कसा वाटला, मी पहिलाच प्रयत्न तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा केला आहे. तुळशीची पानं भरपूर आहेत, माझ्याकडे भरपूरच आहे, ते लावलेली आहेत ना, त्या मी तुळशीचा उपयोग करते. माऊलीला तर घालते सकाळी, विठू माऊलीला. आणि हा उपयोग असा करते, साबणामध्ये उपयोग होतो, आपण धूप करत असल्याचा उपयोग होतो, तुळशीचा भरपूर उपयोग आहे. तुम्हीसुद्धा प्रयत्न करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.